श्री गुरुदेव दत्त. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सद्गुरुं तं नमामि. श्री गुरुदेव दत्त. Shri Pant Maharaj Balekundri हे एक दत्तावतारी संत. श्री पंत महाराजांनी सद्गुरूवर साधारण सत्तावीसशे पदं केलेली आहेत. त्यांची श्री दत्त प्रेमलहरी ही एक भजनमालाच तयार झालेली आहे. आजपर्यंत कित्येक संतांनी सद्गुरूवर वेगवेगळी भजनं कवनं केलेली आहेत. तेव्हा श्री पंत महाराजांचंच श्री दत्त प्रेमलहरीमधील एक पद, सद्गुरूचा महिमा वर्णन करणारं असं हे पद क्रमांक सातशे पासष्ट, पद क्रमांक सातशे पासष्ट. श्री पंतांनी सद्गुरूची थोरवी या पदामध्ये गायलेली आहे. श्री पंत काय म्हणतात? आकाशाहुनी थोर सद्गुरू, आकाशाहुनी थोर सद्गुरू, भक्त हृदयी संचला, भक्त हृदयी संचला. आकाशापेक्षा मोठा असलेला, आकाशापेक्षा थोर असा हा सद्गुरू, चराचरामध्ये व्याप्त असलेला असा हा सद्गुरू आहे कुठं? त्याचं वस्तीस्थान आहे कुठं? भक्ताच्या छोट्याशा हृदय कमलामध्ये त्याचं वस्तीस्थान आहे. तर अशा ह्या हृदय कमलामध्ये असलेला हा सद्गुरू आहे मात्र आकाशापेक्षा मोठा, असं पंत महाराजांनी या सद्गुरूचं वर्णन या कडव्यामध्ये केलेलं आहे. पुढे श्री पंत महाराज पुढच्या कडव्यामध्ये काय म्हणतात? अमूर्त परिहा मूर्त होऊनी, अमूर्त परिहा मूर्त होऊनी जगी प्रगटला, निजबोध दासा दिदला, निजबोध दासा दिदला. निर्गुण निराकार असं हे परमात्म्याचं स्वरूप.
पण हा परमात्मा, हा सद्गुरू साकार कुणासाठी होतोय? तर आम्हा भक्तांच्यासाठी हा साकार होत असतो. अमूर्त रूप त्याचं अमूर्त आहे, पण मूर्त रूप त्यानं घेतलेलं आहे आम्हा भक्तांच्यासाठी. आणि या जगामध्ये श्री दत्तात्रेयाच्या रूपानं ते प्रगट झालेले आहेत असं पंत म्हणतात. आणि त्यांनी काय केलं, वेगवेगळ्या माध्यमातून आपला हा अवधूत बोध, निजबोध दासा दिदला, निजबोध दासा दिदला. हे दत्तात्रयांचं स्वरूप अवधूताचं स्वरूप आहे. अ अविनाशित्व, धूधूत संसार बंधनातून मुक्त. तर असा हा श्रेष्ठ, सर्वात श्रेष्ठ असला हा वरेण्यत्व असलेला हा अवधूत आणि याचा बोध त्यांनी भक्तांच्यासाठी केलेला आहे. पुढच्या कडव्यात श्री पंत महाराज म्हणतात, निरुपाधी हा शून्यातीत. हा कुठल्याही एका उपाधीमध्ये अडकलेला नाही आहे, कोणत्याही एका आकारामध्ये तो नाही आहे, कोणत्याही विकारामध्ये तो नाही आहे. तर असं त्याचं निरुपाधी, त्याला कोणतीच उपाधी आपण देऊ शकत नाही. असा हा निरुपाधी हा शून्यातीत आहे, त्याचा भास आहे, हो आहे म्हणजे आहे. असा हा शून्यातीत सर्वत्र भरला, सर्व चराचरामध्ये हा भरलेला आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठे पाहाल तिथं हा सद्गुरूचं स्वरूप आहेच आहे. तर याचं साधं उदाहरण आपण प्रल्हादाचं बघतो. प्रल्हादाला जेव्हा हिरण्यकश्यपूने सांगितलं की तुझा भगवान या खांबामध्ये आहे काय, तर प्रल्हादानं जरा लगेच सांगून टाकलं हिरण्यकश्यपूला, मारा लात त्या खांबाला, येईल आमचा भगवान बाहेर तिथून. आणि आपल्याला काय दिसलं, त्या भगवानाला त्या खांबातून प्रल्हादाच्या भक्तीसाठी बाहेर पडावं लागलं. तेव्हा असा हा सर्वत्र भरलेला सद्गुरू भक्तांच्यासाठी सगुण रूपानं नटून वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला, वेगवेगळ्या प्रसंगामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला हा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटत असतो. वेगवेगळ्या प्रसंगी आपणाला तो धावून येत असतोय. तर त्याच्यानंतरच्या पदामध्ये श्रीपंत म्हणतात, नेती नेती वेद बोलती स्वयं प्रकाशला, दत्त भजनी भला लाभला, दत्त भजनी भला लाभला. अशा या सद्गुरूचं स्वरूप, सद्गुरूचं रूप वेदांना सुद्धा समजलेलं नाही. न इति न इति, मला माहीत नाही, माहीत नाही, मी सद्गुरूचं वर्णन करू शकत नाही, असे हे वेद म्हणतात.
वेदानाही नाही कळला, असं हे सद्गुरूचं स्वरूप आहे. आणि या स्वरूप कसं आहे? स्वयंप्रकाशला, परप्रकाशी नाही आहे सद्गुरू, त्याला स्वतःचा प्रकाश आहे, स्वयंप्रकाशला. म्हणून पंत एका अनेका पदामध्ये सांगतात, श्रीरूपे अनंत ब्रह्मांडे व्यापुनी शेष तुची ओंकार गे. ही माया जी आहे ही श्री आहे, ही श्री रूपाने या सगळ्या चराचरामध्ये ती कार्य करत असते. पण त्याचं अधिष्ठान कोण आहे? परब्रह्म परमात्मा सद्गुरू ओंकार त्याचं अधिष्ठान आहे. सत्ता आणि स्फूर्ती. सत्ता कोणाची आहे? परब्रह्म परमात्म्याची आहे, ओंकार स्वरूपाची आहे. आणि स्फूर्ती ही माया. सत्ता आणि स्फूर्ती ही दोन्ही सुद्धा त्याचीच आहेत. म्हणून सद्गुरू हा मायाधीश आहे आणि आपण सगळे मायाधीन आहोत, मायेच्या अधीन आहोत. आणि तो मात्र मायाधीश आहे, माया त्याच्या अधीन आहे. कुणाच्या? सद्गुरू परमात्म्याच्या अधीन आहे. म्हणून वेद म्हणतात, नेती नेती वेद बोलती स्वयंप्रकाशला, स्वतःचा स्वतःच असलेला असा हा सद्गुरू. पण हा भेटतोय कसा आपल्याला? पंत महाराजांनी किती सुंदर या पदामध्ये सांगितलं, दत्त भजनी भला लाभला. जर दत्ताचं भजन करलं, दत्ताच्या स्वरूपामध्ये, दत्ताच्या नामस्मरणामध्ये, दत्ताच्या चिंतनामध्ये जर आपण आपला काळ घालवला तर हा सद्गुरू आपणाला भेटतोच भेटतो, या तिळमात्र शंका नाही. आता श्रीपंत महाराज म्हणतात, दत्त भजनी मात्र हा भला लाभला. मिळाला सद्गुरू आपल्याला दत्त भजनामध्ये. म्हणून पंत म्हणतात एका पदामध्ये, भजनी अखंड नाचवी दत्ता हेची तुला मागणे, दत्ता हेची तुला मागणे. म्हणून तर श्रीपंत म्हणतात की असा हा आकाशाहुनी थोर सद्गुरू या भक्ताच्या हृदयामध्ये वसलेला आहे, बसलेला आहे. त्या सद्गुरूचं आपण सतत चिंतन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. श्री गुरुदेव दत्त.